सौ रुपालीताई पाटील यांची लिंगापेन येथे सांत्वनापर भेट. लिंगापेन येथील प्रतिष्ठित परिवारातील सौ शांताबाई देशमुख यांना गत महिन्यांपूर्वी दुर्धर आजारानं ग्रासलं होतं. हिंगोली जिल्हा परिषद महिला आणि बालकल्याण सभापती, गत विधानसभा लढवलेला उमेदवार रुपालीताई राजेश भैया पाटील यांचे घनिष्ठ नातेसंबंध आहेत. या पार्श्वभूमीवर रुपालीताई यांनी विदर्भ दौऱ्यादरम्यान लिंगापेन येथे दाखल होत त्यांच्या निवासस्थानी जाऊन सदिच्छा भेट घेत त्यांच्या तब्येतीची शहानिशा केली. याशिवाय दरम्यान गावातील गणमान्य नागरिक मधुकरराव देशमुख यांची आई बहिणाबाई देशमुख यांचे गत दिवसांपूर्वी वृद्धापकाळानं निधन झालं होतं. कुटुंबाला धीर देण्यासाठी सांत्वन भेट घेतली आणि आठवणींना उजाळा दिला. रुपालीताई यांच्या समवेत सौ भक्ती देशमुख, सौ कविताताई वडकुते, डॉक्टर गजानन खडसे, डॉक्टर रामेश्वर रंजवे यांच्यासह आदींची उपस्थिती असल्याची माहिती महाराष्ट्र राज्य मराठी पत्रकार संघाचे रिसोड शहराध्यक्ष प्रदीप देशमुख यांनी दिली. Dhumakul Maharashtra News नेटवर्कसाठी प्रतिनिधी रामकृष्ण कोकाटे, रिसोड, वाशिम.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra न्यूजला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.